सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पाचोरा येथे राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पिंपळगाव, हरेश्वर समर्थ दिव्यांग संस्था शिदाड यांच्या वतीने पाचोरा येथील प्रांताधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायत मार्फत दिव्यांगांना 5% निधी, घरकुल लाभ, रेशन कार्ड संबंधित अशा विविध मागण्यांसाठी साखळी उपोषण सुरू आहे. सदरच्या साखळी उपोषणास भाजपा वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर नीलकंठ पाटील यांच्यासह अनेकांनी पाठिंबा दर्शवला आहे.
विठ्ठल लोहार, राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष. आम्ही आज साखळी उपोषणासाठी बसलो. उपोषण याच्यासाठी की 2024 पासून आम्ही दिव्यांगांसाठी झटतोय की दिव्यांगांच्या मूळ ज्या समस्या आहेत, 5% निधी आहे 2018च्या GR प्रमाणे 2018 पासूनचा निधी मिळाला पाहिजे. 50% घरपट्टी माफ असते, ती मिळाली पाहिजे, ती दिली जात नाही. ग्रामपंचायतला ही मंडळी गेली तरी त्यांना धुडकावून लावलं जातं. दुसरं, घरकुलामध्ये यांची नावं टाकली जात नाही. ज्याचं नाव असतं त्याला म्हणतात की तुझी जागा नावावर नाही आहे. आता शासनाने गायरान जमिनींमध्ये घरकुलं बनवले आहे आणि यांना कारण सांगतात की तुला जागा नाही आहे आणि ती गायरानची जागा आहे म्हणून तुला घरकुल मिळणार नाही. मग शासनाने गायरान जागेत का घरकुलं बांधले, आत्ताच का अडचण येते? तर आम्हाला ती कारणं नको आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधारचा विषय आहे की वर्ष वर्ष 2-2 वर्ष प्रकरणं टाकून होऊन जातात ह्या दिव्यांग लोकांची, त्यांची प्रकरणं होत नाही, त्यांची प्रकरणं झाली पाहिजे. एजंटच तिथं भरपूर आहे आणि अधिकाऱ्यांना असं जर आपण काही केलं, आंदोलन केलं, ते फक्त गुलपी देऊन देतात की करतोय आम्ही. अधिकारी बदलतो, पुन्हा एका दोन्हीने सुरू करावं लागतं. म्हणजे 2021 पासून आम्ही मागे लागलोय. 2021 पासून आग्रह करतोय की अरे बाबा, आम्हाला या मूलभूत समस्यावरचे कामं करून द्या. फक्त आश्वासन दिलं जातं, प्रॅक्टिकल वर्क नाही होते. मग जमिनीचं कारण सांगितलं जातं, मग तुमचं अमुकच कमी आहे, डमुकच कमी आहे. आता पिंपळगाव हरीश्वरची एक मोठी समस्या आहे. मी फक्त उदाहरण पिंपळगाव सांगतोय. मोठी समस्या अशी आहे की एप्रिलमध्ये 2024च्या शासनाचे ते म्हटले 5% निधीमध्ये तुम्ही वस्ती खरेदी करा, 18% GSTचं काय जे असेल ते बिल द्या, तुमच्या नावावर आम्ही पैसे टाकतो. आता 2025 आणि 2 महिन्याने एप्रिल उगणार आहे, अजून बिल पडलं नाही. मग ते पडलं का खाल्लं गेलं हाही प्रश्न नाही. पुन्हा ग्रामसेवक बदलतो, ग्रामसेवक बदलला की तो म्हणतो की मी पाहतो. आता एक परदेशी अप्पांनी फोन केला, ते म्हणे मी 22 तारखेला सुट्टी आहे. अरे बाबा, तुम्ही आत्ता सुट्टीवर आहे, प्रकरण तर एप्रिल पासून पडेल ना, बिल तर एप्रिल पासून दिले, मग आता लोक कुठे गेलते तुम्ही? तर लोक का सुट्ट्यावरच होते का? हे फक्त एक उदाहरण मी म्हटलंय. असे सर्वच ठिकाणी समस्या आहे. दुसरं, जे दिव्यांगांच्या नावाने UDI card बनतायत, बोगस 1000 रुपये दिले की कार्ड बनतं.
जो खरंच दिव्यांग आहे त्याला लाभच भेटत नाही, तो बिचारा वैतागून गेलाय. दुसरी समस्या अशी आहे की जो मतिमंद आहे, गतिमंद आहे, तो धान्य घ्यायला जाऊ शकत नाही रेशनच्या दुकानावर. घरचे बी कंटाळा करतात, आपल्याला माहिती आहे आता म्हातारा माणूस झाला तरी ती स्थिती असते. तर आम्ही विनंती करतो शासनाच्या माध्यमातून, तुम्हाला माहिती आहे त्याच्या घरापर्यंत पोहोचवा ना, काहीतरी करा पर्याय. या अशा आमच्या मागण्या आहेत की त्या ऑन the spot आता आम्हाला इथं सॉल्व्ह पाहिजे. आश्वासन नको आहे, काहीच नको आहे की आम्ही देऊ. 21 पासून तेच ऐकत आलोय, आता ऐकायचं नाहीये. ऑन the spot इथं प्रॅक्टिकल पाहिजे. हा कागद तुझा झालेला आहे दादा, हे आम्हाला पाहिजे. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. मग एक दिवस असो का एक महिना असो का 2 महिने असो, आम्ही इथं थांबण्याच्या पूर्ण तयारीने आहोत. आम्ही इथून आता पूर्ण काम इथंच झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. कोणी किती गुलप्या जरी वाटल्या तरी.
Jagar Jansthan करता फराज अहमद, जळगाव.